काहीच काय विषय नाही, दुसरा नंबर आला. आणि टॉच चालू झाली रे. पे, पे, पे.
नवीन सीझन, नवीन चांगली सुरुवात.
हा, अजून अजून काय?
आणि स्वतःवर मी नाराज आहे, आज प्रॅक्टिस नसल्यामुळे मी काही करू शकलो.
हॅलो गायज, तर कसे तुम्ही? स्वागत तुमचा Ritesh Karde YouTube channel. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो कशेला मॅचला. म्हणजे मॅच म्हणजे काल आम्ही आलो जिंकून गेलो फायनलला 1-2 नंबरसाठी. तर कुण्या शेटे माझ्याबरोबर. कुण्या शेट काय बोलतो?
काय नाही, आज फायनल.
आज फायनल मारायचीच म्हणतो. जयदीप, तू काय बोलतो?
वाकलन बिकलन आले तरी तिला ठार मारू मार.
नाही ऐका तिकडे भाऊ नाही प्रथमेश पण आता नाही ऐकत.
टाकली बाहेर.
पोरं फुल जोशला आलेत पहिल्या दुसऱ्या नंबर. आज पोरं पण नाही आहेत, आम्ही जे.
आम्ही काय इथं करून टाकू पांजी वांजी.
पांच करायला लागेल. इकडे कळम भाऊ प्रत्येक ब्लॉक मध्ये असतो स्टार्टिंगला, पण नंतर काय तो दिसत नाही त्याच्या हातामुळं. सध्या पुष्पा आलाय ना तो. काय आम्ही एवढीच पोरं आहेत, कोण नाही बाय कमिटी मधली खेळायला लागते काय तो पोरं असतोय अजून. काल डायरेक्ट भेटू पुढं.
घे ना, तो निघलाय बिचारा, पण आता गाडी नाही झाली, मी काय.
A few moments later.
Finally आम्ही पोहोचलो ग्राउंडवरती. नाही हो, बघा कोण आहे, रील स्टार गोट्या आहे. हा आलो बघ, चिकना दिसतोय, चिकना दिसतोय. शेवट ह्यो आमचा मेन कामाचा माणूस म्हणजे ह्यो आहे. शेट काय होतं, हॅपी बर्थडे, बर्थडे होता, पार्टी बिर्टी. हा बोल परत.
अरे काय गरज आहे?
यो बघा सांगणारा कोच तुला येतो का काय?
साधं बोलवलंय का?
सावल्याची मॅच आणि कुणाचे लागले? सावला आणि कलम.
काढतोय तू.
हा, बघा.
सबस्क्रायबर आहे मी आता. क्रिकेट ग्राउंडवर आलाय.
भाऊ भारत ना सबस्क्राईब करा माझ्या भावाला.
सबस्क्राईब करा त्याला, पोरगी खात.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
काय भारी ना यो काय यो गोट्या आहे बघा, चष्म्याचा लावून केला, प्रोफेशनल प्लेअर आहे. ए कॅची पकड, इकडे बघ. ए हो. हा यो काय आपला लय मोठा फॅन, काल पण बोलत होता ब्लॉग चालू कर. इकडे बघ ना आता, पास का?
असं सपोर्ट करा.
हा आपल्याला गोट्या आहे कॉकटेल प्याला आणले इकडे, तिघ जण आहेत आम्ही.
30 रुपयाला. प्रेमिया.
आज आता नाही ऐकत. तर काय आता आम्हाला फायनल कोण कशीलेच लागले. इकडे टॉर्च उडायला घेतलाय. थांब रे, थांब थांब थांब. ए कोण जिंकले टॉर्च? ते टॉर्च जिंकले कुणी. कसं वाटतं आता आपण कशाला लागले? सगळा बरोबर आहे. चला बघूया काय आहे पुढचं नियोजन आता. प्रथमेश कसं वाटतं? काय नाही म्हणत.
कशाला लागले?
बघूया.
1 hour later.
तर काय, आता आम्ही हारलो. फायनलला दुसरा नंबर आला. तोंड का सगळ्यांचे तोंड वाटलं. काय नाही, काय गेम आहे ती. आता दुसरा नंबर आला आमचा, काय विषय नाही. नाचा नाचा. ट्रॉफी दुसऱ्या नंबरची बाय.
हा ग्रुप फोटो काढूया रे.
ट्रॉफी दाखव, ट्रॉफी दाखव नीट.
टॉपची आहे.
टॉपची आहे. काय विषय नाही, विषय नाही भावा लढत होती.
लढत होती, काय टेन्शन.
काय विषय नाही, आता फोटो काढून घेऊ.
काहीच विषय नाही, भावा भावात लढत होती.
एकच
त्याच्यामुळे
आईला आता त्याच्यामध्ये चहा जाऊन पिऊ.
सोन्याचा कप ठेवतो आम्ही, असं ठेवतच
हा बरोबर आहे, काय विषय नाही. काय पाहिजे, काय होते कुठे तुम्ही सगळं?
Top quality, top quality.
टॉपचा विषय, काय विषय नाही. चल.
पण रित्या भाई, तुझी बॅटिंग आपल्याला.
आला बॅटिंगची व्हिडिओ नाही काढली म्हणून, नाही तर दोन चक्कर नाही तर फोटो काढूया. काहीच काय विषय नाही, दुसरा नंबर आला. काय नाही, ती पण गेम आहे, गेम मध्ये काय म्हणू शकतो. विशाल शेठ, तुला आजच्या फायनलच्या मॅच बद्दल काय बोलशील? काय नाही, थोडीशी या झाली, काय नाही, काय निराशाजनक. आता बघू इथून कुठे जायचे त्या. चला, असंच ब्लॉगला कंटिन्यू काय राहायचा काय विषय नाही. आता ब्लॉग पण एंड करतो. काय?
निराशाजनक वातावरण.
<laughs> निराशाजनक, काय विषय नाही. काय कोणी काय बोलतो, काय नाही, विषय नाही ना.
दुसरा नंबर आला, खुश आहेत आम्ही.
हा, ट्रॉफीसाठी काय ही बघा.
माझ्या मुले.
बऱ्याच दिवसातून कल्पेश आलाय. काय बोलतो आपल्या ब्लॉग मध्ये? त्यांनी केस कत्री केल्यात, मला आवडलं. आपण आलो आता मंदिरामध्ये, पहिले नारळ बिरळ फोडून घेता. ये धर, ये धर धर धर. हे पण विषय निघाला ना, विषय आपल्याकडे नाही. विशाल शेठ काय बोलतो?
काय नाही, बारीक बारीक पोरा इज्जत काढायला लागली आपली.
यो बघा, काय रे, तू मॅचला नाही आला? नाही म्हणतो. हा.
आता चॉकलेट चालतो ना.
लागला. जय कपिल आपल्या वरात दोन नंबर मारला, कसा वाटतो?
हा, एक नंबर काम केलं.
नाच केला ना?
एक नंबर काम केला. पहिली ट्रॉफी आहे गावातली आजची
या सीझनची.
नवीन वर्षाची नवीन सुरुवात.
पण समजून घेऊ शकतो, पण समजून घेऊ शकतो.
चालतच राहतं. त्याचा विचार केला तर क्रिकेट सोडून द्यायला लागेल.
त्यांचा विचार.
हा? कोण नाही? हा? प्लेअर आहे हो, कधी बरोबर
इकडं गंभीर आहे, इकडे लाईट बी शोधायला लावले. काय रे विशाल?
लाईट बिल इम्पॉर्टंट आहे.
हा. येतो कुणाकडे ट्रॉफी देते? टाळ्या होता, टाळ्या होता. इथं काय विषय नाही, ट्रॉफी सगळ्यांना वाटते, सगळ्यांच्या घरी यावा. ट्रॉफी ट्रॉफी असते ती कोणती पण असते. काय गुन्ह्या, ट्रॉफी बारकी असो का मोठी असो ट्रॉफी. एक हा. आज इकडे आम्ही राईस खायला आलतो नाही, हे बघा कसलं बिल लागलं आधीच. काय रे, काय घेतलेला? टाइमपास.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हा, आप कैसे पकडा है? माणसाने एवढं पण नाही करावा. हा? पात्या पात्या, काय बोलशील यांच्यावरती तू?
आला आम्ही नव्हतो म्हणून सगळा का.
हा, सगळा घालाय. काय रे कुण्या, माणसाने एवढं ये बघ आता बघतोय.
सुजलाय, बॉल लागला माझ्या.
सुजलाय ना मग बरोबर खायला आलाय. खाते कशाला सुजलाय तुझ्यावर? मी खातो. हा. दीप माझे जोशले. काय आपलं चायनीज आलेलं आहे. पहिले दीप आलेलं जोश मध्ये, जोश मध्ये दीप आले. यो बा घसरला लगेच, आधीच आधीच घसरला. यो काय आहे? काम टेस्ट आहे हा का? चटणी, चटणी चटणी पहिल्या कोणा चटणी आणायला लागते ना सांग.
चटणी कशी आणायला लागते?
ऐकलं का? ऐकलं काय?
गाडी पार्किंग रे.
फुल पीस आलं. आता नाही ऐकत, आता नाही ऐकत. गाईस, दुसरा, हा दुसरा नंबर मारायला लागे चायनीजला. नाद नाही करायचा. सगळं उदललं होत नव्हतं तेवढं.
बापरे, विश्वाला फोटो काढायचा.
अरे टॉर्च चालू झाली रे. पे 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 पे. त्याचा का 10 रुपये आता पित होता. पे ना.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में।
अरे मी नाही पित, मी कधीच नाही थंड पित. मी एकदा पिऊन बघतो. ही या काय मिक्सिंग मिक्सिंग मिक्सिंग.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मिक्सिंग मिक्सिंग. आवरूच आवरूच. यांची लक्षणं काय ठीक नाही दिसत जयदीप. मी घेऊन पळाला.
कोण? ए, इकडे दे.
ए, तोंड लाव, तोंड लाव तू. या तांड्यावर रे, त्या कुण्याच्या भांडणाला येतात तांड्यावर ना. कुण्या तू दिसत नाही इकडे. देवतो का?
तू ना 2 दिवसात. हा लावू. इमानदारी सांगतो त्याला नाही पेलो.
गजब बेइज्जती है।
दे, दे, दे. काय सांभाळून घ्या सगळ्याची वाज येत. काय जयदीप? ए जयदीप, तो डायलॉग ना ठीक आहे ना, चिडतोस कशाला? अय, आता मार. मार. बाहेर नका. गाईज, यांनी आता बाटली पण नाही सोडली, बाटली पण याच्यात टाकून आणलेली. मग तो थंडा यो यो याला वाटलं थंडा घेऊन येऊ बघायला.
बघायला आला लगेच त्याला आता थंड घेऊन आला.
बॅटिंग केल्याबद्दल.
बॅटिंग केल्याबद्दल तुम्हाला शाल आणि नारळ नाही भेटला, नारळाला पैसे संपलं होतं तर शाल आणि
ए थांबो रे, नारळ नाही भेटला. टाळ्या होता, टाळ्या होता तुम्ही. यो इकडे पोरा बसले ना, यो कुणाशी बोलतोय ना कुणाशी नाही. हॅट, मला नाही पडला या. हॅट, शोभा नाही देत तुला, शोभा नाही.
अरे पण तिकडे रामेच्या चिपाक्षी बिपाक्षी
शिवा
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
चॉक चॉक लागली, चॉक लागली मला. वायर वायर कुठले आणतो बघू वायर.
अरे चुकलेली.
तू तरी मग फोन मध्ये बघतोय यार.
ठीक आहे ना, मग चिडतोस कशाला? ठीक आहे ना, मग चिडतोस कशाला?
विजय, तुला कसं वाटतंय आज पार्टी बिर्टी झाली, नंबर बिंबर मारला पोरा, नंबर बिंबर मारला, तुला कसं वाटतं पहिले त्यावर?
मला खूप अत्यंत आनंद झालाय.
हा
नवीन सीझन, नवीन चांगली सुरुवात, मस्त मजा.
हा, अजून काय?
आणि स्वतःवर मी नाराज आहे. आज प्रॅक्टिस नसल्यामुळे मी काही करू शकलो नाही.
थांब थांब, हा.
संघाला गरज असताना पहिल्या बॉलात आउट.
ए थांब थांब, तू काय गेला रे परत बोल.
माईक आपला माईक काय.
हा.
संघाला गरज असताना मी काही करू शकलो नाही, तरी नवीन सुरुवात माझ्यासाठी खूप वाईट झालेली आहे.
नाही, हा. तरी कम बॅक, कम बॅक.
मी कमबॅक करण्याचा प्रयत्न करतो. स्वतःवर नाराज आहे.
हा.
बस.
भाई मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
चालेल, टाळ्या होता.
चालेल. दीपेश शेठ, तुला कसं वाटतंय? क्वालिटी काम झालं ना?
पहिल्या बॉलात आउट झाला होते. 51.
अरे ए, तू एक ते हॉलीचे ना जा. गाईस का
तू फुटबॉल पटकन.
फोटो गाईज याला पाठव, चिडला थोडस, याला फोटो पाठवतो, काय विषय नाही. आजचा कसा वाटला? आज बरा वाटला ना जाम?
थांब, उद्या आता बघू रात्री काय होते गेम.
<laughs> उद्या एक तर पेपर आहे. नंबर मार.
11वी.
याला नको ना घेऊ गाडी हो याला हट. अरे तू जा ना, याला नको ना गाडी घेऊ. यो बघा, अरे चावी काला काढतोय? काय ब्लॉगच्या शेवटामध्ये याची नुसती मजाक मस्ती झाली.
याला धरा रे, याला धरा ना.
सांगतोय का ते तुझ्याच ब्लॉग, तुझ्याच ब्लॉग. याला ए जड्डू. चला काय, तिकडे भूत आहेत नाही, इकडे माझ्याकडे भूत बसला.
इकडं बघा.
इकडे बघा, दीप्ती आणली ना आपल्या थांबलेले हे बघा. चला चला चला, घरी चला घरी. तर काय चायनीज बिनीज खाऊन झाला, सगळा पार्टी होती, दुसरा नंबर मारलेला. तर इथंच आपला ब्लॉग एंड करतो. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती।